पेण तालुक्याची शेतकरी कामगार पक्षाची बैठक संपन्न. अतुलदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्षाची पेण तालुक्याची बैठक संपन्न झाली. अतुलदादा म्हात्रे यांनी सर्वांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन.
अ, तालुक्याची नेमके काय मुद्दे होते?
ते आज चिटणीस मंडळ आपण एक महिनाभरापूर्वीच गठीत केलेलं आहे आणि आपले नवनिर्वाचित पेण तालुक्याचे चिटणीस प्रल्हाद पाटीलजी तसेच माझ्यासोबत आज इथे आपले पेण तालुक्याचे खजिनदार महेंद्र ठाकूर साहेब उपस्थित आहेत आणि आज सर्व चिटणीस मंडळाच्या सदस्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत आपण इथे चिटणीस मंडळाची पहिली बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये अनेक सारे संघटनात्मक विषयांविषयीची चर्चा, त्याचबरोबरीने इतर आघाड्या ज्याच्यामध्ये सदस्यांची नियुक्ती याच्याबद्दलची चर्चा झाली. तसंच अनेक सारे तालुक्याशी महत्त्वाचे जे विषय आहेत, एम एम आर डी एचा मुद्दा आहे, गेलचा मुद्दा आहे, जे एस डब्ल्यूच्या प्रदूषणाचा मुद्दा आहे, कॉरिडोरचा मुद्दा आहे, या सगळ्या विषयांवरती सविस्तर चर्चा झाली. अनेक साऱ्या कार्यकर्त्यांनी मनमोकळेपणाने स्वतःचं मत याच्यामध्ये मांडलं आणि चर्चेच्या अंती या सर्व विषयांमध्ये पक्षाची तालुका स्तरावरची भूमिका आणि या विषयांमध्ये पुढची रूपरेषा याच्यावरती अनेक सारे निर्णय घेण्यात आले. त्याचा या मीटिंगच्या अजेंड्यामध्ये ठरल्याप्रमाणे जो आपले मिनिट्स ऑफ मीटिंग आहेत ते आम्ही संध्याकाळी पारित केलेले विविध ठराव आम्ही पब्लिश करणार आहोत.
अ, शेतकरी जो बघितला, मागेही अवकाळी पाऊस झाला, शेतीचं नुकसान झालं, आताही पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आपण त्याबद्दल काय सांगाल?
नाही, गेले चार दिवस अतिवृष्टीमुळे शहरांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये अनेक ठिकाणी अनेक समस्यांना ग्रामस्थांना, नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. विशेष करून पेणमधल्या खारपाटी भागामध्ये, खारेपाटामध्ये आपल्याला जो बंदिस्तीचा मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे. आणि आज आपण जर पाहाल तर वाशीमध्ये तुम्ही जा, पुढच्या गावांमध्ये जा तर गुडघाभर पाणी रस्त्यावरती पोचलेलं आहे. ही जी काही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे ज्याच्यामध्ये तिथली जी बंदिस्ती आहे खाडीपासूनची, ती आज बंदिस्ती कुठेतरी वाहून गेल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अजून पण त्याचं पूर्णतः अवलोकन झालेलं नाही. आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये त्याची पूर्ण माहिती मिळेल. पण आज आपण पाहतो की जशी पेण तालुक्यातली खारेपाटा भागातली काही गावं आहेत, माझं स्वतःचं गाव दादर असेल, कोपरीचा काही भाग आहे, इथे बंदिस्ती नसल्यामुळे आपण अनेक साऱ्या ठिकाणी पाहतो की शेती बुडून मग तिथे खारफुटीचं प्रमाण झालेलं आहे आणि हे कांदळवन वाढलेलं आहे. अशा ठिकाणी जर आता जो आपला सुपीक भूभाग आहे त्या सुपीक भूभागामध्ये पण अशी जर परिस्थिती येत्या काळामध्ये जर निर्माण होणार असेल तर शासनाने विशेष करून याच्यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे आणि तूर्तास हे सगळे प्रश्न जे आहेत ते मार्गी काढण्याची आवश्यकता आहे. कारण जर याच्याकडे लक्ष नाही दिलं तर इथल्या शेतकऱ्यांचं, ग्रामस्थांचं फार मोठं नुकसान होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे.
केलं व विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली.
धन्यवाद.
त्यामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या असतील, गेल कंपनीच्या संदर्भात समस्या असतील, एम एम आर डी एच्या समस्या असतील, जे एस डब्ल्यूच्या बद्दल ज्या काही समस्या असतील यांच्यावर चर्चा करण्यात आली. तसेच खारेपाट विभाग खारबंदिस्ती अनेक कोपरोली ही निकृष्ट दर्जाची बंदी असल्या कारणाने पुराच्या पाण्याने आज पाणी शेतामध्ये बांधावरून जात आहे. जर हे बांध फुटलं तर हजारो एकर शेतीचे नुकसान होणार आहे. याशिवाय घरादाराचं व अन्नधान्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. अतुलदादा म्हात्रे यांच्याशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की कुठेतरी प्रशासन प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे, जिथे समस्या आहे तेथे परिपूर्णपणे पोहोचावं. चार दिवस सातत्याने पाऊस पडत असल्याने पुराचा फटका हा मोठ्या प्रमाणात गावाच्या ठिकाणी बसतो आहे. शेतीबाबतीत त्यामध्ये शेतीचं सुद्धा नुकसान होत आहे, अशा प्रतिक्रिया अतुलदादा म्हात्रे यांनी व्यक्त केल्या. संजय गायकवाड, पेण, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.